संस्थानांनी सांगायला पाहिजे होतं, पालकमंत्री असू दे किंवा हे सगळे असू दे.
सॉरी
थांबा थांबा थांबा. अरे थांबा, तुम्ही बसा ना, बसा. अरे बसा तुम्ही.
सॉरी, ज्या कामाला आम्ही आलेलो आहे ना, नाही हे चुकीचं होतंय ना.
बरं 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 बसा बसा ना तुम्ही, बसा.
पालखी सोहळ्याचा विषय आहे, पालखी सोहळ्याबद्दल बोललं गेलं.
एक मिनिट.
तुम्ही दादांची कॉमेंट का नाही घेतली याच्यावरती? का त्यांच्यापर्यंत गेले नाही तुम्ही?
आम्ही साहेब, हा विषय असा आला, जर का ही घटना घडलीच नसती, अजितदादा हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. कार्यक्रमाचं नियोजन चालू असताना कार्यक्रम पत्रिका जे त्यावेळेचं नियोजन होतं हे तुमच्याकडे आलं होतं का? या संदर्भात तुम्ही दादासाठी आग्रह केला का? कारण या शहराचे, या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत. देहू असेल, पिंपरी चिंचवड असेल, या भागातला सगळा विकास हा दादांच्या ह्याच्यामुळे झालेला आहे, हे आपणही सगळे जाणत आहोत.
अहो
असा असताना जाहीर कार्यक्रमामध्ये दादांना डावललं जातंय, हे जर घडलं नसतं तर माध्यमानं काही दाखवलं नसतं.
हे पहा, त्या गोष्टीचा संदर्भ जर आजच्या तुम्हाला या कार्यक्रमाला लावायचा असेल तर नम्रपणे मी आपली माफी मागतो आणि इथून जाणं मी पसंत करतो. मी तुम्हाला पहिलंही सांगितलेलं आहे की संस्थान हे धार्मिक क्षेत्रामध्ये काम करतं, राजकारणामध्ये त्याला कोणीही आणण्याचा प्रयत्न करू नका आणि नाही त्या गोष्टीला तुम्ही पुन्हा वाढवायचं काम करताय.
मग मग एक मिनिट, मग फक्त
पण याच गोष्टीवर खासदारांनी, आमदारांनी नाराजी दाखवली आता.
मोहन, एक मला काय म्हणायचं ऐका ना, जर
सुनील शेळके असतील किंवा श्रीरंग बारणे असतील.
तुम्हाला योग्य वेळी योग्य प्रश्नाची उत्तरं संस्थान निश्चितपणाने देईल.
ऐका ना, एक मिनिट सर, ऐका ना, उत्तर नाही नाही नाही, मला एक सांगा, जर संस्थानाचा इथं कुठेही राजकारणाशी संबंध नसेल तर फक्त मोदी साहेबांचंच भाषण होऊन द्यायचं होतं, फडणवीस साहेबांचं भाषण का झालं?
अहो हे आम्ही कसं सांगू शकतो?
नाही, असं नाही, तो कार्यक्रम सगळ्यांच्यातच झाला ना.
आमच्यापेक्षा कायद्याचा सर्व अभ्यास आपल्याला जास्त आहे, त्या गोष्टीवरती मी बोलू शकत नाही.
ऐका ऐका साहेब, ऐका, पालकमंत्री ऐका ना, संस्थानांनी सांगायला पाहिजे होतं, पालकमंत्री असू दे किंवा हे सगळे असू दे.
सॉरी साहेब, सॉरी
थांबा थांबा थांबा.
आलं का?
अरे थांबा, तुम्ही बसा ना, बसा. अरे बसा तुम्ही.
सॉरी, ज्या कामाला आम्ही आलेलो आहे ना, नाही हे चुकीचं होतंय ना.
बरं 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 बसा बसा ना तुम्ही, बसा तर बोलतो.
पालखी सोहळ्याचा विषय आहे, पालखी सोहळ्याबद्दल बोललं गेलं पाहिजे.
एक मिनिट.
तुम्हाला मी सांगतो, योग्य वेळी योग्य प्रश्नाची उत्तरं दिली जातील. आज आमचे सरपंच आहे,
बरं तुम्ही बसा. हो, नितीन महाराज बसा. अरे
कार्यक्रम काय आहे आपला?
एक्सप्लेन करतात ना तुम्ही, थांबा ना.
अहो हा प्रश्नच नाही आहे इथे. इथं तुम्ही आम्हाला कशासाठी पत्रकार परिषद कशासाठी आहे?
बरोबर बरोबर बरोबर
सांगा ना, माध्यमावर कशाला आरोप करताय तुम्ही?
तुम्ही स्पष्ट द्या ना.
प्रश्नच नाही ना.
माध्यमावर आरोप करू नका, माध्यम नाही तुम्हाला बोलणार.
अहो पण तुम्ही दादांची कॉमेंट का नाही घेतली याच्यावरती? का त्यांच्यापर्यंत गेले नाही तुम्ही?
आम्ही ठीक आहे ना, आल्यानंतर बोलू आम्ही
अध्यक्ष
बरोबर.
साहेब.
2.
एक मिनिट, अध्यक्ष बोलतो ना, बोला.
तुम्ही माध्यमांना आरोपी ठरवू नका. घटना घडली असती तर काय झालं नसतं.
माध्यमांनाच मी सांगतोय, माध्यमांना सांगतोय, योग्य ठिकाणी का गेले नाही तुम्ही हा प्रश्नाचं उत्तर शोधायला? अहो पण तुम्ही दादांना का विचारत नाही?
ठीक आहे ना, दादा इथं
बोला तुम्ही.